आचारसंहितेचं उल्लंघन न होता राज्यात सुरू अवकाळी पाऊस पीडितांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मदतीचा आदेश दिला आहे. मात्र तरी देखील पंचनाम्यासाठी आधी पाऊस थांबणं गरजेचं असल्याचं विधान विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केलं आहे. त्या nagpurात बोलत होत्या.
कुठल्याही आपत्तीमध्ये रेस्क्यू म्हणजे सुटका करणं लोकांची, त्याच्यानंतर मदत कार्य, पुनर्वसन आणि विकास काम असे चार टप्पे असतात. त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये आधी रेस्क्यू आणि मदत कार्य चाललेलं असताना त्याच प्रशासनाकडून ही अपेक्षा धरायची की त्यांनी त्याच वेळेला पंचनामे करावेत, तर हे मला असं वाटतं लवकरात लवकर पंचनामे होतील. परंतु त्या यंत्रणांच्या वरती आधीच बराचसा भार पडलेला आहे. आरक्षणाच्यामुळे हजारो कागदपत्र त्यांनी स्वतः तपासलेली आहेत, परंतु maharashtraची प्रशासनाची यंत्रणा अतिशय कार्यक्षम आहे, संवेदनाशील आहे. vidharbhaमध्ये आणि maharashtraमधले जे खासदार आमदार आज निवडणूक लढत आहेत किंवा काम करतायत ते संवेदनशील आहेत आणि त्यामुळे त्याचं देखरेख जी आहे ती प्रशासनाकडून अतिशय योग्य पद्धतीने होईल अशी मला खात्री आहे. सरकारने काय पावलं उचलली आहेत आणि आचारसंहितेचा कुठलाही प्रश्न न येता माननीय मुख्यमंत्र्यांनी मदतीचे निर्देश ऑलरेडी दिलेले आहेत, परंतु पावसामध्ये नेहमीचाच हा प्रश्न असतो की पंचनामे होत असताना शेतकऱ्यांची कागदपत्र बऱ्याचशा वेळेला भिजलेली असतात. दुसरं आपल्याला कल्पना आहेच की रामटेक हा अनुसूचित जातींसाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे आणि हा vidharbha जो आहे त्या vidharbhaमध्ये विकासाच्या प्रश्नावरती एका बाजूला एन डी ए आणि महायुती हे निवडणूक आम्ही लढतो आहे. विकासाच्याच मुद्द्याबरोबर पर्यटन, रोजगार, उद्योग, सिंचन याला चालना देण्यासाठी जे काम केलं त्या संदर्भातला तपशीलवार माहिती आणि अहवाल मी आपल्याकडे जरूर देते आहे.